बघा, स्कूल पोर्टलला आपल्याला जायचं आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा भरण्यासाठी. त्याच्यामध्ये स्कूल पोर्टलला आपण गेलोय. स्कूल पोर्टलला गेल्याच्या नंतर या ठिकाणी लॉग इन here असं ते म्हणत आहे. ठीक आहे, इथे युजर ID तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या शाळेचा जो युजर ID असेल तो टाकायचा आहे. आता माझ्या शाळेचं युजर ID बघा, इथे त्रिकोण आल्यामुळे काय झालं, सेव्ह असलेले पासवर्ड या ठिकाणी दिसत नाहीत. ठीक आहे, सेव्ह असलेले पासवर्ड आपल्याला इथे दिसणार नाही, त्याच्यामुळे आपण परत येऊया स्कूल पोर्टल. येस, आता ती व्यवस्थित ओपन झाली असं मला वाटते. याला युजर IDला क्लिक केल्याच्या नंतर रेकॉर्डिंग करत आहे. इथे हा UDISE number password टाका, नंतर हा कॅप्चा टाकायचा आपल्याला, तर तो रिलोड करून टाकला तर उत्तम राहील. इथे 21CBDA, ठीक आहे, आणि लॉग इन. ओके, बघा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही टॅब तुम्हाला या ठिकाणी ब्लॅक कलरमध्ये दिसते. हे बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही टॅब दिसत आहे. या टॅबमध्ये तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, आता ही माहिती भरण्यासाठी तुम्हाला आधी आहे ना खूप चांगली तयारी करावी लागणार आहे. या ठिकाणी रोल हेडमास्तर आहे, नेम प्रदीप रामनाथ पडवाल आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. पहिले सूचना बघून घ्या काय आहे ते. Upload only PDF files with size up to 2 MB. 2 MB पर्यंतची PDF file तुम्हाला टाकायची आहे. ती कसली, तर फोटोंची. ठीक आहे, फोटोंची फाईल तुम्हाला PDF करायची आहे, ती पण 2 MBच्या आत. रिमार्क, थोडक्यात वर्णन, field allowed only dot and comma character. आता याच्यामध्ये तुम्हाला समजा माहिती लिहायची आहे तर ही 1000 अक्षर, फक्त अक्षर, ठीक आहे, त्याच्या स्पेस सुद्धा तुमची काउंट होईल, तेवढं तुम्हाला लिखाण करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही व्हॉइस टायपिंगने लिखाण करू शकता. तुम्हाला जे जे काही बोलायचं आहे त्याबद्दल तुम्ही लिखाण करू शकता. खूप मोठं बक्षीस आहे याला. याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती गोळा करायची आहे पहिले, ठीक आहे, तर ती माहिती गोळा कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. बघा, तिसरा ऑप्शन काय बघा, please save the data and then finalize. तुम्हाला वाटलं की बघा माझं हे फक्त दोनच मुद्दे भरून झालेत आणि आता पुढचा मुद्दा माझ्याकडे नाहीये, तर काय करा, फाईल फक्त सेव्ह करून ठेवा. इथे एकदम खाली सेव्ह बटन आहे, तो सेव्ह बटन दाबून ठेवायचा. ठीक आहे, आता 100 मार्कासाठी ही आहे सगळं. बघा, एकदा का तुम्ही फायनलाइज केलं ना तर मग ते परत तुम्हाला बदल करता येणार नाही, त्याच्यामुळे फायनलाइज बटन दाबूच नका, तो एकदम सगळं काम झाल्यावरच ते करायचं आहे. आता तुम्हाला माहिती गोळा करायची आहे, तर माहिती गोळा करण्यासाठी एकतर तुम्ही याचे स्क्रीनशॉट मारून ठेवू शकता. विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट 2 गुण आहे.
ठीक आहे, तर याचे तुम्ही काय करा, इथे युजर मॅन्युअल म्हणून लिहिलेलं आहे, त्या युजर मॅन्युअलला क्लिक करा, ते डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, डाउनलोड झाल्याच्या नंतर WPS ऑफिसमधून ते तुम्ही बघू शकता, ते युजर मॅन्युअल, त्याच्यामध्ये सगळी माहिती आहे. ते युजर मॅन्युअलमध्ये सगळी माहिती आहे की तुम्ही लॉग इन कसं करायचं, माहिती कशी भरायची, काय काय भरायची. तर हे PDF ही 12 पानाची प्रिंट आहे, याची तुम्ही झेरॉक्स मारायची. झेरॉक्स मारून आहे ना, हे मुद्दे जे आहेत की नाही, हे मुद्दे जमवायला सुरुवात करायची, एक एक PDF मध्ये जमा करायचे. जसं विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट, शाळा सजावट, त्या PDFचा नंबरच द्यायचा, अ मधील 1.1 हा असा मुद्दा, म्हणजे तुम्हाला अपलोड करायला सोपं जाईल. हे सगळे शीर्षक आहेत, या शीर्षकानुसार तुम्ही माहिती गोळा करा, या शीर्षकानुसार तुम्ही उपक्रम घ्या. ही माहिती भरायला तुम्हाला 15 फेब्रुवारीपर्यंत संधी आहे. किती? 15 फेब्रुवारीपर्यंत संधी आहे. खूप मोठं बक्षीस आहे, त्याच्यामुळे क्रॉस चेकिंग होणार आहे. तर माहिती फोटो वगैरे घेत असताना म्हणजे योग्यच फोटो तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हे PDF कशी तुम्ही एकत्रित करून ठेवणार आहात ते तुम्हाला सांगतो. बघा बघा अजून वेळ आहे, त्याच्यामुळे कोणीही ही माहिती भरण्याची गडबड करू नका. तुम्ही आधी PDF बनवा. ठीक आहे, आता या PDF बनवायच्या कशा? ठीक आहे, आता या PDF बनवायच्या कशा? बघा इथे मुद्दे तुम्हाला मी दाखवतो. <clears throat> समजा विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट, इथे तुम्हाला चूज फाईलला जाऊन एक छानशी PDF तुम्हाला तिथे टाकायची आहे, ती फाईल सुद्धा मी तुम्हाला पाठवतो. ओके, आता PDF बघा कशी बनवायची. इथे डॉक स्कॅनरला जायचं. आता लगेचच आपण डॉक स्कॅनर हा सेशन पण घेऊ, आपला ऑलरेडी होता. आता याच्यामध्ये बघा मी एक फोल्डर केलाय, आता तो या मोबाईलला अजून तो लोड नाही झालाय, मी तो बनवलाय माझी मुख्यमंत्री माझी शाळा असा एक फोल्डर बनवलाय, त्याच्यामध्ये ते आहे. इथे ते अजून सिंक झालेलं नाही, सिंक झालं असतं तर आतापर्यंत ते आपल्याला दिसलं असतं. ठीक आहे, आता याला मी ओपन केलंय, तो सिंक होईल त्या मोबाईलमधून या मोबाईलमध्ये तो येऊन जाईल. तोपर्यंत आपण ही माहिती बघूया. बघा याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे फोटो घेऊ शकतो आपण, त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. बघा विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट. बघा वर्ग सजावट करत असताना विद्यार्थ्यांचे फोटो काढा, वर्गाची डेकोरेशन करताना फोटो काढा, शाळेची सजावट बाहेरची साफसफाई करत असतानाचे फोटो काढा आणि त्या फोटोंची एक PDF करा. ते टाकून झाल्याच्या नंतर या ठिकाणी 100 अक्षरामध्ये थोडक्यात वर्णन टाका की विद्यार्थी स्वतः रोज परिपाठाच्या आधी येतात आणि शाळेची साफसफाई करतात, वर्गाची साफसफाई, वर्ग सजावट वगैरे करतात. ठीक आहे, एवढं वर्णन लिहिलं तरी बस झालं. पूर्ण 1000 अक्षरच लिहायला पाहिजे असं काही नाही, 2 गुण आहेत याला. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण आणि जोपासना. तर हे आपण पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण करतो, ते सगळे फोटो शोधा.
त्यांचे फोटो लावून ठेवा, PDF बनवा त्याची आणि इथे अपलोड करा. इथे माहिती टाका की शाळेमध्ये कोणकोणत्या प्रकारची तुम्ही झाडं लावली, त्या झाडांची आता अवस्था काय आहे, त्या झाडांना पाणी मुलं घालतात, जास्तीत जास्त मुलांचा सहभाग त्याच्यामध्ये दाखवायचं. मुलांनी झाडं लावली, मुलांना झाडं लावताना फोटो काढा आणि ते त्या ठिकाणी कनेक्ट करा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आहे बघा शाळेच्या इमारतीची म्हणजे संरक्षक भिंतीची रंगरंगोटी, इमारतीची आणि जे काही तुमच्याकडे वॉल कंपाऊंड आहे त्याची रंगरंगोटी. त्याच्यामुळे शाळेची फोटो, वॉल कंपाऊंडचे फोटो या ठिकाणी तुम्हाला टाकावे लागतील. ठीक आहे, त्याच्याबद्दल माहिती इथे टाकायची. रंगरंगोटी दरवर्षी केली जाते वगैरे वगैरे काय ती. त्याच्यानंतर प्रबोधनात्मक सुविचार, चित्र, बोलक्या भिंतींची उभारणा, शाळेच्या बाहेर म्हणा किंवा आतमध्ये म्हणा, त्याच्यामध्ये वेगवेगळे सुविचाराच्या पट्ट्या असतील तुमच्या, नसतील तर लावून टाका. फ्लेक्सवाल्याकडे गेलात की तो स्वस्तामध्ये तुम्हाला बनवून देतो, आणून कापून टाका आणि लावून टाका. त्याच्यानंतर वॉल कंपाऊंडला सुद्धा ते लावा सुविचार आणि इथे या ठिकाणी ती PDF file तुम्ही अपलोड करायची. ठीक आहे, याच्यात जर PDF नाही दिसल्या तर मी तुम्हाला दुसऱ्या मोबाईलला दाखवतो, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. दुसऱ्या मोबाईलला, ज्या मोबाईलला ते झालं ते. त्याच्यानंतर आहे बघा विद्यार्थी मंत्रिमंडळ, म्हणजे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक आपण घेतो, बालसंसद आपण स्थापन करतो, त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे. म्हणजे आता याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये कोण कोण घेऊ शकता तुम्ही? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, कला क्रीडा मंत्री, त्याच्यानंतर पाणी मंत्री, त्याच्यानंतर घंटा मंत्री, सफाई मंत्री आणि शिक्षण मंत्री, असे मंत्री बनवायचे. विद्यार्थ्यांची यादी बनवायची, त्यांची एखादा रजिस्टर ठेवायचं, त्याच्यामध्ये त्यांची मीटिंग झाली होती असं दाखवायचं आणि त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं नियोजन दाखवायचं की या वर्गाने इथे सफाई करायची, त्या वर्गाने तिथे सफाई करायची, त्या वर्गाने पाणी भरायचं, त्या वर्गाने परिपाठाची व्यवस्था करायची, असं ते थोडंफार इतिवृत्त 2-4 लिहून ठेवायचे. ठीक आहे, त्या इतिवृत्ताचे फोटो, विद्यार्थी मंत्रिमंडळाचे फोटो, निवडणूक घेतानाचे फोटो एकत्र PDF करा, त्याच्याबद्दल माहिती द्या आणि ते अपलोड करून टाका. त्याच्यानंतर बघा पोषण आहार, पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग. ठीक आहे, आता याच्यामध्ये विद्यार्थी जेवत असताना शिस्तीमध्ये जेवतायत, शिस्तीमध्ये लाईनीत बसलेले आहेत, त्याचा फोटो. ठीक आहे, जेवण वाढण्यामध्ये विद्यार्थी मदत करत आहेत, जेवण वाढत असताना विद्यार्थ्यांचे फोटो, असं म्हणजे तुम्ही इथे टाकू शकता, याला 2 गुण. त्याच्यानंतर परसबाग, विद्यार्थी परसबाग तयार करत असतानाचे फोटो, ठीक आहे, विद्यार्थ्यांमार्फत ते परसबागेचं निगराणी ठेवत असतानाचे फोटो, असे फोटो तुम्हाला टाकायचे आणि इथे थोडंफार लिखाण करायचं. त्याच्यानंतर मागे एक उपक्रम झाला बघा, मेरी माटी मेरा देश. सगळ्यांकडे ते फोटो आहेत, ते फोटो PDF करायचे, या ठिकाणी टाकायचे. इमेजमध्ये कोणीही टाकू नका, PDF हवी त्यांना. ठीक आहे. त्याच्यानंतर शाळेची बचत बँक, पैशांचा योग्य विनियोग आणि व्यवस्थापन होण्यासाठी विद्यार्थ्यांचा सहभाग, याचं एक मी उदाहरण तुम्हाला दाखवू शकतो. आता हे PDF आली असती तर तुम्हाला सगळेच फोटो मी दाखवले असते. रोज सॉर्टिंग सॉर्टिंग सुरू आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवतो बघा. ओके, हे सेल्फी विथ सक्सेसचं रोज चालू आहे.
सर, तुम्हाला विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायला कधी वेळ मिळतो?
बापरे, पूर्ण वेळ सर, पूर्ण वेळ शाळेत.
तुम्ही केंद्राचे व तालुक्याचे कामं नाहीत का करत मग?
नाही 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 नाही, अजिबात नाही सर. हे बघा, हे अशा पद्धतीने सावित्रीबाई फुले विद्यार्थी बचत बँक, विद्यार्थी इथे बघा पैसे टाकल्याच्या नंतर बघा 4/1/2024ला पैसे भरले 5 रुपये, पैसे काढले 0, शिल्लक रक्कम 5. तर ही बचत बँक शाळेमध्ये आहे. विद्यार्थ्यांना खाऊसाठी घरातून पैसे दिले जाते. ते विद्यार्थ्याचं नाव आणि इथे खाते क्रमांक आहे. सावित्रीबाई फुले विद्यार्थी बचत बँक असं बँकेचं आमच्या नाव आहे. या ठिकाणी हे बँकेमध्ये एंट्री, विद्यार्थ्यांची पैशाची एंट्री करत असताना आमच्या काकडे सरांचा फोटो आहे. हे असे, हे याला म्हणतात पुरावे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर नवभारत साक्षरता अभियानातील शाळेचा सहभाग. ठीक आहे, याच्याबद्दल तर मला अजूनही सुचलेलं नाही आहे याच्यामध्ये नेमके कोणते फोटो घ्यावे. ठीक आहे, अदरवाईज बाकी हां
आम्ही सर बॅनर केले त्याचे शिक्षण सर्वांसाठी म्हणून.
बरं, ते बॅनरचे फोटो पाठवून द्या सर मला.
आणि ग्रुपवर शेअर करतो सर. आणि त्याचंच काय केलं, छोट्यापण आपण फाईलला लावतो ना त्या प्रिंटेड बॅनर सारखं, ते काढून मग जिथं सर्वेला वगैरे गेलो होतो तिथं सर्वेला त्या फाईलमधून छान झाला उपक्रम.
हां हां
आणि आता पुणे जिल्ह्यामध्ये आजच मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आता उद्या सोमवारी संचालकांचा आढावा आणि उद्या शिक्षण अधिकाऱ्यांचा.
येस.
त्याच्यामध्ये आमच्या बारामती तालुक्याने राज्यात असा उपक्रम घेतलाय की प्रायोगिक तत्वावरती की नववीचे विद्यार्थी घेऊन, अगदी जास्त नाही, एका विद्यार्थ्याला 10चं त्यांचं किमान लिमिट आहे ना, थोडे थोडे घेऊन फक्त हायस्कूलला दिलं. झेडपीवाल्यांनी त्याच्यात हे घेतलाय बहिष्कार.
बहिष्कार, हां
आणि तेवढं दिल्यानंतर एवढं सुंदर त्या मुलांनी शिकवायला सुरुवात केली. फक्त आता आमचा एकच प्रॉब्लेम झाला की आमच्या ॲपवरती उल्हासवरती रजिस्ट्रेशन नाही, ते उद्या हार्ड अँड फास्ट प्रत्येक 15-15 साक्षरांना हार्ड अँड फास्ट तिथं रजिस्ट्रेशन उद्या करायला सांगितलंय.
करायचंय. ओके,
आणि तो पूर्ण पुणे जिल्ह्यात उपक्रम राबवला.
येस येस, नक्की मला नंतर त्याची माहिती पाठवा सर.
धन्यवाद.
ओके.
ओके, बघा आता हे मुद्दे सगळे वाचा तुम्ही, त्याच्यानुसार तुम्हाला आता आयडिया आली की पहिले तुम्हाला PDF करून ठेवावे लागतील. ठीक आहे, तर इथे किती प्रकारच्या PDF होतील तुमच्या बघा, 1, इथे 2 3 4, हे 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 5 13, हे 14, 15, 16, 16 आणि 4 20, 20 आणि 4, हे 20 आणि 6 26, 26 आणि 4 30, 30 PDF तुम्हाला करायला लागतील. ठीक आहे, आता या PDF तुम्ही डॉक स्कॅनरमध्ये करणार आहात. हे बघा, हे आता हे सिंक झालं. सिंक झाल्याच्या नंतर इथे बघा मी एक फोल्डरच केलाय, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. तिकडे PDF दाखवण्याची गरज पडली नाही. आता याच्यामध्ये बघा मी हे सगळे त्या त्यानुसार केले. बघा, हे विद्यार्थी मंत्रिमंडळ, याच्यातले हे सगळे फोटो. ठीक आहे, या फोटोला तारीख सुद्धा आहे, म्हणजे हे जुने आहेत, वेळेवर काढलेले नाही. ओके, तर हे सगळे फोटो आहेत. त्याच्यानंतर हे शालेय मंत्रिमंडळ आहे. ओके, हे झालं एका निकषाचा फोटो. त्याच्यानंतर वर्ग सजावट, शाळा सजावट, इथे हे विद्यार्थी सफाई करतानाचे अजून याच्यामध्ये फोटो टाकायचे आहेत, कमी आहेत पण ते तसे करून ठेवले. त्याच्यानंतर मेरी माटी मेरा देश, आता याच्यामध्ये हे बघा, हे मेरी माटी मेरा देशचे हे सगळे उपक्रम. आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे 10 विद्यार्थ्यांचे माझे सर्टिफिकेट आहे, तर ते 10चे 10 सर्टिफिकेट याच्यात मी टाकून देईन. त्याच्यानंतर प्रबोधनात्मक भिंतीची उभारणी बघा, हे बघा, हे अशा पद्धतीने सुविचार. नंतर हे बोलक्या भिंती असे.
सर, ते प्रिंट करायला टाकाल का हो तुमच्याकडचं मटेरियल ग्रुपवर शेअर कराल का प्लीज?
ते मटेरियल आता ते फ्लेक्सवाल्याकडे जाईल सर ते.
हो का? मिळालं तर बरं होईल म्हणजे नाव त्या पद्धतीने.
हो हो हो. बघा, शाळेच्या भिंती रंगरंगोटी या ठिकाणी याची एक वेगळी PDF केली. ओके, त्याच्यानंतर वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन. आता हे एकाच याच्यामध्ये 9 फोटो घेतलेत बघा. हे वृक्षारोपण विद्यार्थी करत असताना बघा, हे पावसाळ्यातले फोटो आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळं सॉर्टिंग करून ठेवायचं आहे. बरं, हे आता फोटो बरेच जण म्हणतील की माझ्याजवळचे फोटो डिलीट झाले. जस्ट तुम्ही गुगल फोटोज नावाचा ॲप आहे, त्याच्यामध्ये जाऊन बघा, त्याच्यात तुमचे सगळे फोटोज या ठिकाणी असतील. हे बघा, हे मेरी माटी मेरा देशचे हे सर्टिफिकेट. ठीक आहे, हे सर्टिफिकेट जर तुम्हाला हवे असतील तर फक्त स्क्रीनशॉट भेटणार, सर्टिफिकेट डाउनलोड होत नाही आहे. ओके, तुमच्यापुरतं मी हे सांगतोय की जर तुम्हाला हे हवे असतील सर्टिफिकेट, जर तुम्हाला काढायचं असेल तर हे.